नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी वेळोवेळी आपल्या कृतीतून उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना दाखवून दिलेलं आहे की मी काही तुमचा ठेका घेतलेला नाहीये, तुमचं काय ते तुम्ही बघा. पण उद्धव ठाकरे यांना मात्र हे अद्याप कळलेलं नाहीये आणि त्यामुळे शरद पवार यांच्या अनेक कृत्यांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे सातत्याने करतायत आणि तो अर्थ काही त्यांना सापड सापडत नाहीये, अद्याप सापडलेला नाहीये. नुकतंच वक्फ बोर्ड विधेयक हे लोकसभेमध्ये मांडण्यात आलं आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी त्या विधेयकाला जोरदार पाठी विरोध केला मित्रा. आणि हा विरोध करताना आपण मुस्लिमांच्या बाजूने कसे आहोत हे त्यांनी दाखवून दिलं. उद्धव ठाकरे यांची अपेक्षा त्यांचे जे मित्र पक्ष आहेत, मग त्यात काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, यांनीही या विधेयकाला विरोध करावा ही होती. कदाचित त्यांच्यात ते ठरलंही असेल की आपण सगळ्यांनी विरोध करायचा. अगदी त्याप्रमाणे लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांनी इन्क्लुडिंग सुप्रिया सुळे या विधेयकाला विरोध केला. पण खरी गंमत तर राज्यसभेत होती, कारण राज्यसभेत शरद पवार प्रत्यक्ष होते आणि ते या विधेयकाला विरोध करणार की नाही इथे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या होत्या. आणि नेमकं राज्यसभेत काय घडलं तर त्या विधेयकावर जेव्हा मतदान होतं तेव्हा शरद पवार राज्यसभेत नव्हते, ते गैरहजर राहिले होते. आता शरद पवार हे राज्यसभेत का गैरहजर राहिले तर त्याची अनेक कारणं, अधिकृत कारणं ही देण्यात आली, ते आजारी होते वगैरे वगैरे. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की मतदान झालं तेव्हा शरद पवार तिथे गैरहजर होते, पण दुसऱ्या दिवशी मात्र ते दिल्लीला गेले. याचा अर्थ काय होतो तर त्या मतदानाच्या वेळेस शरद पवार हे जाणून बुजून गैरहजर राहिले का? आता या पवारांच्या कृतीमुळे उद्धव ठाकरे साहजिकच नाराज झाले, कारण ठरलं होतं की त्या या विधेयकाला लोकसभेत आणि राज्यसभेत विरोध करायचा. त्यानुसार उद्धव ठाकरे यांनी लोकसभेतही विरोध केला, राज्यसभेतही विरोध केला, पण ऐन वेळेस पवार तिथे नव्हते. मंडळी, तुम्हाला कदाचित आठवत असेल की मी मागे एक व्हिडिओ केला होता की या विधेयकाच्या चर्चेच्या वेळेस आणि प्रत्यक्ष मतदान होईल त्यावेळेस शरद पवार हे गैरहजर राहतील किंवा त्यांचे खासदार गैरहजर राहतील.
लोकसभेत त्यांचे खासदार उपस्थित होते, राज्यसभेतही उपस्थित होते, पण पवार मात्र तिथे नव्हते. आणि हे होणार होतं कारण पवारांना कळतंय की हे वक्फ बोर्ड विधेयक जे आहे हे विधेयक देशातल्या बहुसंख्य मुस्लिमांना नकोय, पण तरीही हे विधेयक ज्यांना हवंय अशाही मुस्लिमांची संख्या मोठी आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर मुस्लिम समाज सोडून ख्रिश्चन, जैन, बुद्ध यांनीही या विरोधा विधेयकाला विरोध केलेला आहे. आणि त्यामुळे दोन स्थितीत पवारांना राहायचंय. एक तर त्या विधेयकाला विरोध करायचा, त्यातून दाखवून द्यायचंय की आपण मुस्लिमांच्या बरोबर आहोत, आणि दुसरी पळवाट त्यांनी ठेवली आहे की मी गैरहजर होतो, मी काही बोललो नाही. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की पवारांना विरोध करायचाही होता आणि विरोध करायचाही नव्हता, आणि ते त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं. आता हे पवारांचं राजकारण आहे आणि हे राजकारण पवारांनी स्वतः लपवून ठेवलेलं नाहीये मित्रांनो, लपवून ठेवलेलं नाहीये. पवार जाहीर सभेमधून टीका करतात, अगदी अमित शहा यांच्यावर टीका केली, मोदींवरही टीका केली, पण त्यांनी अमित शहा आणि मोदी यांच्यासोबत वैर घेतलेलं नाही. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा पवार नरेंद्र मोदींना भेटतात, अगदी अमित शहा यांचीही भेट घेतात. नुकतंच साहित्य संमेलन दिल्लीला झालं होतं, त्या संमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदी यांना आमंत्रित केलं गेलं आणि ते आमंत्रण उद्धव पवारांनी त्यांना दिलं होतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की पवारांना ना मोदींशी संबंध तोडायचे आहेत ना अमित शहा यांच्याशी संबंध तोडायचे. अर्थात ते विरोधक आहेत, पण व्यक्तिगत किंवा रिलेशन तोडायची नाहीये, वैयक्तिक संबंध तोडायचे नाहीये. इकडे उद्धव ठाकरे यांना नेमकं तेच कळत नाही. ते थेट मोदी आणि अमित शहा यांच्याशी पंगा घेऊन मोकळे झालेले आहेत आणि त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे हे पुन्हा महायुतीत जरी येऊ इच्छिले तरी त्यांचे दरवाजे बंद आहेत. मात्र पवारांनी आपले दरवाजे बंद केलेले नाहीत. पवार दरवाजे बंद करत नाहीत, ते नेहमी किलकिले करून ठेवतात आणि तेच याच्यातून दिसून आलं. आता पवार गैरहजर होते ते एक उद्धव ठाकरे यांच्या नाराजीचं कारण होय आणि त्यामुळे ज्यावेळेस या विधेयकाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याचा प्रश्न आला तेव्हा उद्धव ठाकरे यांनी सांगून टाकलं की आम्ही जाणार नाही. आता मुद्दा असा आहे की हे जाणार नाही का, तर पवारांच्या एकंदरीत हालचालीवरून किंवा राजकारणावरून हा निर्णय झाला का, तर ती शक्यताही नाकारता येत. पण अशा वेळेस पवार मात्र रिॲक्ट होत नाहीत. बघा मित्रांनो, जेव्हा पवार मोदी शहांना भेटतात त्यावेळेस संजय राऊत टोकाची टीका करतात. अगदी चार पाच दिवसापूर्वी संजय राऊत यांनी ती टीका केलेली होती, एकनाथ शिंदे यांच्यावरूनही टीका केली होती, पण पवारांनी त्याला उत्तर दिलं नाही. हे उत्तर न देणं हे पवार अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरे यांना सांगत असतात की मी काही तुमचा ठेका घेतलेला नाही, तुम्ही तुमचं बघा, मी माझं राजकारण करणार आहे. हे पवार उद्धव ठाकरे यांना सांगत असतात, पण ते उद्धव ठाकरे यांना उमजत नाहीये, कळत नाहीये. आणि त्यामुळे आज सगळ्यात जर वाईट स्थिती कोणाची झाली असेल तर ती उबाठा सेनेची, ती उद्धव ठाकरे यांची आहे. कारण त्यांना हेच कळत नाहीये की आपण कुठला मार्ग अनुसरायचा. पवारांनी आपल्याला सेक्युलरत्वाच्या मार्गावर आणून ठेवलं आणि हात सोडून दिले. पवार मात्र अजूनही तिठ्यावर आहेत, तिठ्यावरच उभे आहेत. जो त्यातला एक मार्ग हा सेक्युलरिझमकडे जाणारा, दुसरा मार्ग भाजपकडे जाणारा, आणि त्या तिठ्यावर पवार ठामपणे उभे आहेत. ते कधी इथे जातील, भाजपकडे जातील, कधी सेक्युलरिझमच्या मार्गावर जातील. पण उद्धव ठाकरे म्हणजे मात्र सेक्युलरिझमच्या मार्गावर खूप पुढेपर्यंत आले आहेत. आता त्यांना पाठी फिरता येत नाहीये. पवार मात्र कमरेवर हात ठेवून तिठ्यावर ठामपणे उभे आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.